नरखेड येथील कुंभारपेठ हनुमान मंदिर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी दहीलाहीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जेवणाची सुद्धा व्यवस्थित व्यवस्था सुरू आहे. सकाळपासून सर्व मंडळाचे सर्व कार्यकर्ते सदस्य या ठिकाणी कामाला लागलेले आहे आणि लवकरच या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये हरिभक्त परायण अशोक ठाकरे महाराज यांचं हरिकीर्तन सुद्धा सुरू होणार आहे.
कुठे गेले पोट्ट बारीक?
आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जेवणाची व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. शिरा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि हे सर्व मंडळाचे सर्व सदस्य आहेत जे प्रत्येक वेळी वेळोवेळी या ठिकाणी मदत करतात. आणि हा पूर्ण दहीलाहीचा कार्यक्रम रात्रीला आठ वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तुम्ही या या ठिकाणी पाहू शकता किती मेहनत घेत आहे या ठिकाणी सर्वजण. हे बघा जेवणामध्ये काय काय तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो आहे. या ठिकाणी कढी आहे, डाळ भाजी आहे,
ठीक आहे.
चावल आहे, ठीक आहे. तिकडे स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक बनवणं सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व जेवणाचं सामान हे सर्व रेडी झालेलं आहे. आणि थोड्याच वेळात या ठिकाणून या ठिकाणी थोड्याच वेळात हरिभक्त परायण अशोक ठाकरे महाराज नरखेड
पालखी सोहळा.
लोक गावात यावर होते काय?
यांचं हरिपाठ कीर्तन सोहळा लवकरच सुरू होत आहे.
अरे महाराज आले, महाराज आले, देखो महाराज आपल्या गावातले म्हणे आमच्या संग खेळत होते हे महाराज.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भाविक भक्तांची गर्दी झालेली आहे. महाराज यांचं कीर्तन ऐकण्यासाठी कीर्तन सुरू झालेलं आहे.
मग याले कसं तरी होते ना ते, याले कसं होते ते सहन करता आलं पाहिजे. लोकांना चिडवल्यावर काय करता आलं पाहिजे? सहन करता आलं पाहिजे. आपल्याला गळ्यात माळ घातल्यावर जर कोणा साधू म्हणलं तर वाईट वाटते, बरोबर आहे का नाही? बाबा आम्ही माळ घातली म्हणून साधू म्हणलं म्हणजे मग तर मग काय चोर म्हणलं पाहिजे का? विठ्ठल विठ्ठल.
कीर्तनानंतर लगेच पालखी यात्रा म्हणजे शोभायात्रा काढण्यात आली आहे. त्याचे हे दृश्य तुम्ही पाहू शकता. गावामध्ये जेव्हा दहिलाचा कार्यक्रम असतो तेव्हा पुरुष मंडळी, महिला मंडळ, लहान मुलं, मुली सर्व किती एन्जॉय करतात. कारण की हा दहिलाचा कार्यक्रम हा वर्षातून एकदाच होतो आणि त्यानिमित्ताने नागपूर शहरातील जे नागरिक आहेत जे बाहेरगावी जातात ते सुद्धा या दिवसा दिवशी आपल्या या कार्यक्रमामध्ये पूर्णपणे सहभाग घेतात. तुम्ही पाहू शकता किती एन्जॉय करत आहे या ठिकाणी गावातील नागरिक, महिला मंडळसुद्धा पूर्णपणे या ठिकाणी एन्जॉय करत आहे या दहिलाच्या कार्यक्रमामध्ये. आणि जेवणाचा कार्यक्रम हा लवकरच सुरू होणार आहे. जवळपास आठ वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत हा जेवणाचा कार्यक्रम सुरू राहणार आहे. अशा पद्धतीने गावामध्ये नागपूर शहरातील कुंभारपेठ हनुमान मंदिरामध्ये दहिलाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता.
आणि शोभायात्रेनंतर लगेचच या ठिकाणी महाप्रसादाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाविक भर भक्तांची गर्दी दुपारचे जवळपास तीन वाजलेले आहे आणि आणि या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी दूरदूरून भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहे. तुम्ही पाहू शकता लहान मुलं सुद्धा या ठिकाणी किती सहकार्य करतात दरवर्षी या दहीलाईच्या कार्यक्रमामध्ये आणि अतिशय आनंदाने उत्साहाने सर्व सदस्य या ठिकाणी सहभाग घेतात, सहकार्य करतात आणि लोकवर्गणीतून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नरखेड शहरातील कुंभारपेठ येथील हनुमान मंदिरामध्ये दहीलाईचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आहे. खूप आनंदाने गावामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम साजरे होतात आणि कार्यक्रमाचा एकच हा उद्देश असतो की सर्वांनी एकत्र यावे आणि कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा. तुम्ही पाहू शकता रात्र झालेली आहे या ठिकाणी आणि यावेळी तुम्ही पाहू शकता भाविक भक्तांची या ठिकाणी किती गर्दी झालेली आहे. सर्व शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग, मजूर वर्ग जेव्हा रात्री घरी कामावरून वापस येतो तेव्हा अशाच पद्धतीने गावामध्ये दहिलाच्या कार्यक्रमामध्ये नागरिकांची खूप मोठी गर्दी तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. किती आनंद दिसतोय तुम्हाला या ठिकाणी मुलांच्या चेहऱ्यावर. अशा पद्धतीचे कार्यक्रम गावामध्ये खूप आनंदाने साजरे होतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी रात्र झालेली आहे तरीही पण जेवण बनवणं सुरूच आहे, कारण की दूरदूरून येणाऱ्या भाविक भक्तांना महाप्रसाद मिळाला पाहिजे या ठिक याच उद्देशाने या ठिकाणी अजूनही स्वयंपाक बनवणं सुरू आहे आणि पूर्ण स्वच्छतेची सुद्धा या ठिकाणी काळजी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जवळपास हजारो भाविक भक्त दरवर्षी या दहिलाईमध्ये येतात, या कार्यक्रमाचा आनंद लुटतात. अशा पद्धतीने गावामध्ये प्रत्येक ठिकाणी दहिलाईचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने गावकरी साजरे करतात. तर मला कमेंट करून नक्की कळवा की गावातील हा दहिलाईचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही सुद्धा तुमच्या गावामध्ये दहिलाईचा कार्यक्रम आयोजित करता का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ, गावातील व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येईल. मी शेखर पाटील, धन्यवाद.
व्हिडिओ टाकला का मग तो आमचा शाळेचा? टाकायचा आहे का?
पाटील साहेब इकडे आण का थोडस इकडल्या काउंटरवर.